तर चला मित्रांनो, नमस्कार. आता रात म्हणजे कामावरून सुटून आलो आहे, आता घरी आलो आहे, जरा फ्रेश झालो. तर अजून बायको पण इकडं आहे. तर आईकडल्या कोपऱ्यात बसली काय तर करत. आणि आज शुक्रवार आहे, तिला काय मी सांगितलं नव्हतं काय करायचं आहे काय नाही. तर आता कोणीकडे बसली बाबा, कोणीकडे बसली कोणीकडे बसली कुठं दिसत नाही, ह्याच्या आड बसली. ए बायको कोपऱ्यात बसली इकडे ये.
काय चाललंय मग?
पोरगी कोणीकडं उठा बसती. काय बायकांची जात कोंबड्या नसतं, काय झालंय की ठसा ह्या करून. आम्ही दिवसभर एवढं दहा दहा वीस वीस पत्त्यात कॉन्क्रीट केलं तर आम्हाला काय होत नाही.
मग डोकं दुखतंय माझं.
आणि बायकांची जातच ही असते. तेवढं काय झालं की कोपरा झाला, अरे त्याला काय असतं असं धुमसूम काम करायचं, घाम निघाला गेला की ओके होतंय.
असू द्या. अहो डोकं दुखतंय लय.
काय डोकं दुखतंय दावा, डोकं दुखत नसतंय काय नसतंय.
मग काय असतंय
हम्म बरं काय शुक्रवारचं काय नियोजन आहे?
आम्हाला माहिती आहे का?
आता आम्हाला माहिती आहे म्हणजे आता शुक्रवार आहे, जर ते ह्याला लगे म्हणणार मंगळवार आहे शुक्रवार आहे, आज काहीच म्हणजे नाही आल्यापासून.
मग तुम्ही माझं डोकं दुखतंय म्हणून मला काय कळ नाही.
मग आमच्या जाऊन येऊ, जेवून येऊ का मग? तुझं डोकं दुखतंय म्हणजे कशाला मग तुझं तू जेव की, डोकं दुखतंय म्हणजे कशाला जेवते उगाच?
आणि मी काय बाजार भरले काय? मग का- मग आई तर काय मला कोण करून द्यायचं मग इथं?
हा कशाला डोकं दुखतंय म्हणजे खाती तर कशाला उगाच?
बरं मला येतं ना मग काय तुम्ही खायला चाललाय?
काय आणायचं आम्ही जेवायला चालू नाही तर काय? हा माझ्या आपल्या एखादा वडापाव खाऊन येणार झाला विषय.
राहू द्या मग.
हम्म चालतंय मग. हो काय करतो आता, आपल्या मित्रानं एक मशीन आणली पावाची, माहीत आहे तुला?
हम्म हम्म
हां माझ्या मित्रानं एक पावाची मशीन आणली आहे.
हम्म
तर मग तिथनं लादी पाव आणतो दोन, त्याकडं मागून लादी पाव मागून आणतो.
हा. आणि पाव आणून काय नुसतं खायचं का? त्याचं काय करायचं? हा
पुढचं अजून बोलायच्या आधी तर काय खायचं कशात, पाण्यात बुडवायचं तर काय ते पाण्यात बुडवा चहा पावडर खायचा आहे, आणायचं आहे म्हणजे त्याला अंडे आणायचे ती आणि अंडा बुर्जी करून खायची आहे.
काय
हो आजचा शुक्रवारचा मेनू म्हणून एक नंबर काय.
हम्म.
हां तर स्वयंपाकाला सुट्टी, म्हणजे स्वयंपाकाला जेवायचं आहे पण अंडा बुर्जी आणि पाव हे असं खायचं आहे. हो तर ते मित्र मशीन आणली तर मी तिकडून जाऊन लाद्या पाव घेऊन येतो. हो आणि अंडी दोन अंडी बाद झाली की
हम्म या जाऊ जाऊ. एकटंच खावा आणि एकटंच झोपा तुम्ही.
असं आहे काय? मग डोकं दुखते म्हणजे बरं झालं. ओके तर आणतो तर बाबा. हो तर मित्रांनो ही घरापासून एक पाच मिनिटां अंतरावर आपली ही बेकरी मित्रांनो चालू केली, सिद्धेश बेकरी म्हणून.
या जाऊ जावा.
आणि ह्याचं गावात वडापावचं दुकान पण आहे, त्यामुळं आता घरी आता नसेल ती तर तिथनं आपल्याला दोन लाद्या देतो म्हणल्याला दुपारी फोन केल्यावर. तर चला तर म्हणलं तुम्हाला पाव काय आपले मित्राचं वडील आहे तर बाय त्या. आणि ही अशी मशीन त्यांनी नवीनच घेतली आता. तर ही मशीन आता इथं काम चालू आहे, कशा तर मळायचं, कशाच मळताय?
खारी बनवते.
खारीच आहे का? खारी आहे का? बार तर ही अशी नवीनच मशीन आणली बघा. आता ह्याच्यात काहीतरी लावलं असेल आत.
आज नाही काय.
नाही का? तर ही अशी नवीनच मशीन घेतली, आपल्याला काही ह्यातलं कळत नाही. असं गरम होतंय, ह्याच्यात नवीन असं ट्रे लावायचा आहे बघा. या मशीनमध्ये असे ट्रे बसवायचा आहे सिस्टीम. हे अशा लादे निघते तेव्हा एक नंबरच्या.
ही अशी टोस्ट पण अशी एक नंबरची होती बरं का. आता खाल्ल्याशिवाय काय कळणार नाही मला ह्यातलं. हा आमच्या लाद्या ठेवलेल्या कुठं आहे त्या? दुपारी सांगितलेल्या आता केले ते आहे. कवा खायचं आम्ही? आहे का? बर बर बघू गरम आहे.
पावभाजी खावा.
आहे त्या आहे त्या गरम आहे त्या. एक नंबर झाले ते बाबा. खाल्ल्यावर सांगतो आता तुम्हाला उद्या. हो बर. लो बघा घेऊन घरापाशी सगळं सामान. पोरगान मी गेलो ना आलो बघा आता सामान घेऊन. बायको आता वैतागणारच आहे माझ्या, जाम वैतागणार आता. बाबा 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 दरे आणले धर पिशवी भरूनच आणली बघा आता अंडी.
काय गाव जेवण घालायचं?
कसं आहे?
काय कसं आहे काय याला गाव जेवण घालायचं का? इतकं माहिती आणली ती.
<laughs> अगं मित्रानं दिल्या दोन लाद्या, पैशाचं बघू म्हणला परत.
हा मित्रांनी दिल्या. हा
आणि हे अंडी तिथंच ग शेजारी गावरानी मिळाली, मग बियतच एक नंबर झाला की.
होय त्या कांदा चिरून चला.
हा मी देऊ काय कांदा चिरून आता आणून दे.
होय व आता इतका मैदान ढिगारा आणून ठेवला, ह्याला काय आठवडाभर खायचं का आता हे?
हा <laughs> अरे आठवडाभर नाही, उद्या दिवस राहिलं, परवा अजून एखाद दिवस होईल बेत.
हा
पाव काय राहणार नाही तर त्यात खाता येते, पण अंडी तर राहते ना की.
मग होय हा आणून आणलं नवऱ्यानं आगुड्यावाने आणलं असलं.
हा <laughs> अवघड आहे. मी म्हणलं बायको म्हणलं वैतागणार म्हणलं ढिगाराच.
हा
बर बर चला तर मग.
तर इथं अंडा भुर्जी करायला बघा, कांदा चिरून घेतलाय, तर टोमॅटो चिरून घेतलाय, तिथं कोथिंबीर चिरून घेतली या, आणि इकडं अंडी आहेत तयार.
हा. हा.
पहिला तर आपण कांदा टाकून घेऊया भाजायला, याच्यात तेल टाकून घेतली आता दोन तीन वाजता मी. आता नवऱ्यानं आणलं की म्हणले आता करावं लागतं की स्वयंपाक नाही तर ही मग ही आपदायचं आलंच की मग. तर कांदा असा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. तर कांदा बघा आता लालसर बऱ्यापैकी भाजून घेतलाय, लय पण काळा करायचा नाही, काळा केले की कडवट लागतो.
हा.
आणि इकडं अंडी फोडून घेतली ती बघा, एवढी अंडी घेतली फोडून आहे का.
एवढी फोडून घेतली ती, आणखीन थोडी राहिली त्यात.
तर आता झाले आता भाजून ह्याच्यात. मी पहिला एक चमचा टाकताना भाजताना टाकलं होतं, आता अर्धा चमचा टाकणार आहे मी.
बाई एवढी मोठी
आता थोडीशी हळद टाकून घेऊया आपण. हळद टाकली, हम्म थोडंसं लाल तिखट टाकले
आंबारी खायचं तर तिखट.
आणि एक चमचा काळं तिखट टाकून घेतले. आता हे टोमॅटो टाकून घेऊ आपण चिरलेलं
हा.
टोमॅटो पण टाकून घेऊया. टोमॅटो पण शिजून निघाला आता कांद्यासंग.
नंतर मसाल्याच्या पुढे येते ती पण टाकून घेते त्याच्यातली. आणि पण हलवून घेऊया मस्त असं. तर आता ही अंडी आहे ती पडलेली ना, आपण आता त्याच्यात ओतून घेऊया आता ही.
अय्यो.
आणि मस्त अशी हलवून घेऊया आता.
हा. अरे वा वा, एकच नंबर वास येतो, एक नंबरच.
कोथिंबीर पण टाकून घेऊया त्याच्यावर. तर आता बघा हे सगळं मस्त असं हलवून झालं या. आता ह्याला एक दहा मिनिट आपण असं ताट झाकून ठेवून देऊया ह्याच्यावर. आता चांगली बुर्जी अशी वापरली जाते.
हा.
तर आता दहा मिनिटं असं ताट झाकून ठेवते ह्याच्यावर.
हा.
तर बघा अंड्याच्या बुर्जीचा एवढा वास सुटला होता की काय ह्यांना काय दम निघला नाही. तर ह्या बायांनी खायला घेतलं.
हा, मला तर काय दम निघला नाही.
तर चला आता अंड्याची बुर्जी झाली आहे बरं का, ही अंड्याची बुर्जी झाली. तर आता आपण पाव भाजायला घेऊ. त्यांनी घेतलं भाजून पाव, खाल्लं पण. तर आता आपण पाव पण भाजून घेऊया. तर ह्याने येते या.
हा, मी करते.
तर ह्याच्यात तेल टाकून घेऊया थोडंसं, चव होत आता. ह्याच्यात काय पाव भाजून त्याच्यामुळे तसं दिसतं या.
हा.
तर आता आपण पलटी करून पाव घेऊया टाकून ह्याच्यात. मस्त असं पाव कडक कडक काढून घ्यायचं बाजूला.
ठेवशील हात त्याच्यावर.
<coughs> नाही
पोळल आणि तुझ्या हाताला भाजल्यावर दररोज मला स्वयंपाक करावा लागल मग.
तेवढं भ्या यांना पडलं बघा लगेच.
हा, म्हणूनच म्हटलं की लगेच मला दररोज स्वयंपाक करावा लागल मग.
तेवढं भ्या पडलं लगे.
मग बरोबरच आहे ना, स्वयंपाक दररोज तूच करते ना, मला तर काय करू देतच नाही तू.
तुम्ही केल्यावर खाल्लं लय चांगलं आम्ही.
तुम्ही करू दिलं पाहिजे ना, मग केल्यावर कळल स्वयंपाक कसली भारी करते मी. खरंच तर.
तर इकडं पाव भाजून झाले का?
भाजायला चालू आहे इथं.
<laughs> म्हणजे भाजायचं चालू आहे तर झालं आणखी.
कडक कडक पाव केलं म्हणजे चांगलं लागतं.
हम्म जसं मिसळ पाव तोच तो मांजर वास कडत आला बघा त्या पावाच्या मागं.
काय रे माझ्या
ही बघा ही मांजर ही वास कडतच येते. ए लय भीते ती कुत्र्याला. ओ बघा मांजर आमचं किती गुन्हा बाळावानी बसतंय यो.
हे गड्या सोन्या सोन्या सानी हाय सानी हाय आमचा सानी हाय सोन्या मग आलाय की महागारी.
ही हाय साने आमचा, त्याला सोडून दिलता पण वापस आलो या. हं आता लय बारीक गुन्हा बाळावून. इकडे बघ सन्या,
पाव खातो का? पाव पाव खातो का? पाव खायचा आहे त्याला. पाव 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 खातो खा.
लय हावर आहे. खाली बसन का त्या उठून खायला काय होतं या.
बघा आहे का मस्त असं पाव भाजून घेतलं बघा.
हा
छान छान पाव भाजल्या तर या. आता राहिलेला पण अजून भाजून घेऊया आपण.
हा हा तुम्ही भाजून घ्या दोस्त. तिकडे मांजराचं पण काम चालू आहे खायचं, तर घ्या भाजून मग आता. हा
हम्म
झालं का नाही अजून?
तुमचं गावात नाही लगेच झालं काय चालू? लगेच झालं गरम आणि गार झालं का लगेच? असं यायचं कळत नाही काय?
आता तिथे गॅस पेटलेला काय दिसतंय का?
केलाय बघ आताच गरम करून.
घ्या बघ कसं झाले बघू पाठ ना. लादी आणल्या, अंडी आणली गावरान, कसं रस्सा बिसा.
लाद्या आणल्या मग सगळं ठेवलंय हे हो का?
अयो बघू जरा गरम आहे का गार आहे.
सगळं बाजू बाजू ठेवलं या. हा धरा बघा, चटका बसतो या.
मला काय माहिती, मी यायच्या आधी सगळं मी गावात नाही तयारी असती.
आम्हाला सगळं येतं, आम्ही करून ठेवतो, पण तुम्ही येता टायमिंगला कधी.
होय आता बसले मित्र मित्र का पाहणं थोडं. आज काल पाऊस होता बसलो नव्हतो, आज पाऊस नव्हता बसलो जरा पाच दहा मिनिटं इकडं तिकडं.
होय.
ए चला पोरानो, केले बायको तर वाचले आधी.
हम्म हवा
बुर्जी पाव आता सिटीत लोक खाते ते बुर्जी पाव, आणि गावाकडं हा घरी खातोय गावाकडची आणि गावरान अंडी महत्वाची.
आम्ही घरी खातो या.
हम्म
तर चला आमच्या अंड्याची रेसिपी कश अंडा भुर्जी.
अंड्याची रेसिपी अंडा बुर्जी.
हा आणि पाव पाव भुर्जी बना, अंडा भुर्जी नव.
आता हे मित्रांनो दिले तर हा अंडा बुर्जी नाही, बुर्जी पाव. आता बुर्जी पाव बुर्जी पाव काय असेल ते असेल ते आपल्याला नाही माहिती, पण आता खाऊन बघतो कसं कसं झालंय.
हा भुर्जी पाव.
पाव पण गरम केले ते मस्तपैकी कडक असं, आणि लिंबू पिळलंय असं दाबून मस्तपैकी खाल्लं, मस्त वाटीव लागतंय बा खायला.
इकडे बघू, थांबा तुमचं ताट बघू.
ताटाचा खूप
हा बघा
हा
आता
बघायचंय काय त्यात मस्त बी. आता फक्त चवीला कसं झालंय ते बघायचंय फक्त. हा हम्म अजून एकदा खाऊन बघतो.
काय या कसं कळलं नाही काय?
मीठच कमी जास्त होतं ना म्हणून.
<laughs>
नाही मीठ कळलं.
एकच झाले मित्रांनो, असं बनवलंय, आणून दिले मी, बनवलंय हिन आज.
गेलो का तुम्ही बनवता?
क्या बात आहे बनवण्याची. हा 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 आणि पाव असं कडक मस्तपैकी गरम गरम बटीतलं पाव आणि अंडा बुर्जी, वा अंडा पाव मस्तपैकी. ओके तर मित्रांनो चला, झाले का? हो का मग?
तर सांगा कशी झाली आमची बुर्जी पाव.
हम्म हम्म बुर्जी पाव.
हा, कमेंट मध्ये सांगा आता.
आता जे ते गाडीवर खाते ते कुठं खाते ते पण घरी कशी झाली घरच्या घरी तुम्ही पण घरच्या घरी खावा आणि सगळ्या फॅमिलीत मिसळून खावा, तर असं मस्त वाटतंय की बस.
तर आम्ही घरच्या घरी केली या आणि छान झाली या.
आणि भरपूर अजून पाव एक्स्ट्रा घ्यायचं तर घरातलंच, गरम खायचंय तर आपल्या घरातलंच मस्तपैकी.
चला बाय बाय.
ओके पडून चला तर बाय.